सातशे सहा कोटी अठ्ठ्याण्णव लाख आले कोठून? महाराष्ट्र विचारतोय प्रश्न. आचारसंहिता भंगाच्या दहा हजार एकशे चौतीस तक्रारी निकाली, सातशे सहा कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपयांची मालमत्ता जप्त. जरा विचार तर कराल, काय आहे हा गोलमाल? महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस साठी पंधरा ऑक्टोबर ते वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान राज्यभरात सी व्हिजिल ॲपवरून एकूण दहा हजार एकशे एकोणचाळीस तक्रारी प्राप्त झाल्या. त्यापैकी दहा हजार एकशे चौतीस तक्रारींचा निपटारा निवडणूक आयोगाकडून करण्यात आला आहे, अशी माहिती मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाने दिली आहे. सी व्हिजिल ॲपद्वारे नागरिकांना आचारसंहितेच्या उल्लंघनासंबंधी तक्रार दाखल करण्याची सुविधा उपलब्ध आहे. हे ॲप कोणत्याही ॲप स्टोअर मधून सहज डाउनलोड करता येते. नागरिकांनी केलेल्या तक्रारीवर स्थानिक पथकाद्वारे तात्काळ चौकशी करून योग्य ती कारवाई केली जाते. राज्य व केंद्र सरकारच्या अंमलबजावणी यंत्रणांनी पंधरा ऑक्टोबर पासून आचारसंहितेच्या उल्लंघनावर कठोर कारवाई केली आहे. बेकायदा पैसा, दारू, अंमली पदार्थ, मौल्यवान धातू आणि इतर साहित्य जप्त करत एकूण सातशे सहा कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपयांची मालमत्ता हस्तगत करण्यात आली आहे. महाराष्ट्र सरकारवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या आकडेवारीने राज्यातील भ्रष्टाचाराचे आणि प्रशासनातील कमकुवत व्यवस्थापनाचे दर्शन घडवले आहे. जप्त केलेल्या मालमत्तेचा विचार करता प्रशासनाच्या डोळ्याआड असलेल्या व्यवहारांची कल्पना करता येत नाही. महाराष्ट्रातील जनतेकडून आता काही महत्त्वाचे प्रश्न उपस्थित राहत आहेत. पहिला प्रश्न, ज्या व्यक्तींना बेकायदा रक्कम किंवा मालमत्तेसह पकडले त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले आहेत का? त्यांच्या उमेदवारावर कारवाई का झाली नाही? आचारसंहिता उल्लंघन क्षुल्लक आहे का? त्या व्यक्ती प्रश्न दुसरा, त्या व्यक्ती ज्या राजकीय पक्षाचे सदस्य आहेत त्या पक्षावर कारवाई करण्यात आली आहे का? या व्यवहारात वापरण्यात आलेली वाहने जप्त करण्यात आली आहेत का? प्रश्न चौथा, ज्या हॉटेल्स, इमारती, फ्लॅट्स, लॉज, रिसॉर्ट इत्यादी ठिकाणी असे व्यवहार झाले ती स्थळे सील करण्यात आली आहेत का? प्रश्न पाचवा, जप्त केलेल्या रकमेचा उगम शोधण्यासाठी सखोल चौकशी होणार आहे का? दर निवडणुकीत असे प्रकार का होतात? दरवेळी निवडणुकीच्या काळात अशा घटनांची पुनरावृत्ती होते. याचा अर्थ असा आहे की कठोर शिक्षा किंवा त्याचे परिणाम अद्याप दिसून आलेले नाहीत. योग्य पातळीवर कारवाई होत नसल्याने सर्वच पक्ष अशा अनैतिक कृत्यांमध्ये सामील होऊ लागले आहेत. जनता न्यायासाठी कोणाकडे जाणार? शेताचं कुंपण शेत खातंय, दाद मागणार कोणाकडे अशी स्थिती परिस्थिती सामान्यांची झाली आहे. जनतेला वाली कोण? या सगळ्यांवर योग्य निर्णय घेऊन उच्चस्तरीय चौकशी व्हावी अशी मागणी जनता करीत आहे.
ही बातमी महाराष्ट्र शासनासाठी गंभीर इशारा असून भ्रष्टाचार विरोधात कठोर पावले उचलणे आता सरकारला अनिवार्य होणार आहे. अनेक सामाजिक कार्यकर्ते, संघटना, संस्था, मंडळे यांच्या या प्रकरणावर तीव्र आक्षेप आहे.
आज एकशे पंचवीस विधानसभा मतदारसंघामध्ये सी विजिल ॲपद्वारे आणि फोनद्वारे एक तक्रार प्राप्त होती. हॉटेल रेडिसन ब्ल्यू इथे अ, अ, काही प्रमाणात रक्कम असल्याबाबतची. यासाठी आमचं भरारी पथक इथे अ, हजर झालं. भरारी पथकाने अ, पंचनामा करून रक्कम जप्त केलेली आहे. रक्कम अ, एक कोटी अठ्ठ्याण्णव लाख इतकी रक्कम आज जमा केलेली आहे आणि ती रक्कम ट्रेजरीमध्ये आम्ही जमा करत आहोत.
मॅडम, जे जे रक्कम होती पूर्ण मोजायचं काम झालंय, पूर्ण किती आहे?
हो हो, एक कोटी अठ्ठ्याण्णव लाख इतकी रक्कम आहे.
कोणाचे होते, काय होते?
अ, जयंत साठे म्हणून अ, त्यांच्या ताब्यात होती ती रक्कम. ते त्यांच्याच नावे रूम आहे आणि त्यांचेच असल्याचं त्यांनी कबूलही केलेलं आहे की रक्कम त्यांचीच आहे. अ, नाही, आता ही रक्कम आपण ट्रेजरीत जमा करतो. त्याच्यानंतर अ, त्यांना अपील करता येतं. त्यांच्याकडे जर व्हॅलिड रिझन असेल त्यांनी का कॅरी केलेली आहे रक्कम किंवा काय, तर त्याची जिल्हा अ, अ, जिल्हा तक्रार अध्यक्ष मॅडमकडे सुनावणी होईल आणि त्यानंतर त्याची पुढची प्रोसिजर जी आहे ती होईल. त्याचं त्यांनी बिझनेससाठी आणलेले असं कारण दिलेलं आहे, पण त्याची डिटेल इन्क्वायरी अजून झालेली नाही.
पण पण मॅडम, अशी चर् अशी माहिती मिळाली आहे का सत्ताधारी पक्षाचे नाशिकचे प्रभारी होते, त्यांच्याकडेच ही रक्कम मिळाली?
न- नाही. नाही, अशी काही माहिती आमच्याकडे नाही. हे ह्या व्यक्ती ठाण्याचे आहेत. त्यांनी जो पत्ता दिलेला आहे तो ठाण्याचा आहे आणि अ, त्यांनी बिझनेससाठी ती वस्त जी आहे ती कॅरी केली असं तेवढं सांगितलेलं आहे.
ते कुठल्या पक्षाचे आहे मग?
ते नाही, त्यांनी काहीच सांगितलेलं नाही कोणत्या पक्षाचे आहेत किंवा काय, असं काहीच नाही.
शिंदे गटाचे?
याबाबत पोलिसात काही गुन्हा वगैरे दाखल?
अ, नाही, गुन्हा नाही. आधी रक्कम जप्त केलेली आहे, त्याच्यानंतर पुढची प्रोसिजर होईल.
मग एवढे मोठी अमाऊंट त्यांनी कशासाठी आणली होती नाशिक?
त्यांनी फक्त बिझनेस असं सांगितलेलं आहे. त्याची डिटेल इन्क्वायरी होणं बाकी आहे. बाकी अ, हे नाही सांगितलेलं काही.
आपलं नाव मॅडम?
मी सुनीता कुमावत, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, एकशे पंचवीस.
Okay, thank you.
Swatantrya news Mumbai, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.